Shree Swami Samarth. कर्जाने तुम्ही हैराण झालात का? खूप डोक्यावर कर्ज झालं आहे का? काय करावं सुचत नाहीये का? त्याचबरोबर कष्ट पण खूप चालू आहे, पण कष्टाला काही मार्ग मिळत नाही, कष्टाचं फळ मिळत नाही, माता लक्ष्मी नाराज झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. तुमच्या सगळ्यांचं चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आता आजकालच्या सिच्युएशनमध्ये म्हणजे आपल्या आत्ताच्या जमान्यामध्ये असं कोणीच नसेल की ज्यांनी कर्ज घेतलं नसेल. प्रत्येकजण काही ना काही गोष्टींसाठी कर्ज घेतो. अगदी मग ते छोटं कर्ज असो नाहीतर मग लाखो करोडचं कर्ज असो. काहींना छोट्या कर्जाची गरज असते, मग ते छोटं कर्ज घेतात. नाहीतर बघा, सरळ कुठेतरी जायचं असलं किंवा आपल्या शेजाऱ्यांकडून काही म्हणतो की हा मला सवय 200 रुपये देता का, तुम्हाला 2 दिवसात देतो, मग ते समेल. 300 रुपयेसुद्धा कर्जच आहे, कारण ते आपण दुसऱ्याकडून घेतलेले म्हणून. आणि त्याचबरोबर बघा, कोणी व्यवसायासाठी तर कोणी लग्न कार्यासाठी, कोणी शिक्षणासाठी, कोणी आजारपणासाठी भरपूर मोठे कर्ज आपण घेत असतो. लाखो करोडोमध्ये कर्ज वाढत असतं किंवा काढतच असतो. पण कर्ज काढताना आपल्याला काहीच वाटत नाही. कर्ज काढण्यासाठी जी प्रोसेस असते ही इझी होऊ शकत नाही. त्यानंतर जे काम आहे ते काम पण होत नाही. त्यानंतर कर्जाचे हप्ते फेडायला आपल्याला जीवावर येते. म्हणजे आपण त्यासाठी पण खूप मेहनत करत असतो, पण आपल्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नसते, मेहनतीची चीज आपल्याला होत नसते. मग तेच कसं व्हावं? त्याचबरोबर बघा, तुम्हाला मी आज इतक्या सोपा आणि इतका छान उपाय सांगणार आहे. हा उपाय खरंच म्हणजे खूप भक्तांनी हा उपाय केला आहे आणि नक्कीच त्यांचं महिन्यात 2 महिन्यामध्ये लाखो करोडचे कर्ज फिटलेले आहे. तुम्ही आपल्या चॅनेलवर खूप स्वामींचे अनुभव ऐकले असतील आणि आजच्या व्हिडिओमध्ये खाली मला खूप कमेंट येतात की हो, त्यामुळे पण सेवा सांगा, उपाय सांगा. सेवा तर मी सांगितलीच आहे, तुम्ही ती सेवा करा, त्याने पण तुमचे कर्ज नक्कीच दूर होईल. त्याचबरोबर आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त सेवा आणि उपाय करून तुमचे कर्ज दूर होणार नाही, पण तुम्ही जे काही मेहनत कष्ट घेता ते चालूच ठेवा. पण तुमच्या मेहनतीला कष्टाला नशिबाची साथ हवी जी असते ना, ती सेवा आणि उपायाने आपल्याला मिळत असते. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहे, कारण की कष्ट करणे ही दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, देव आपल्याला मदत करतो. जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हाच देव आपल्याला मदत करतो. त्यामुळे तुम्ही कष्ट तुमचे चालू ठेवा. प्रामाणिकपणे कष्टाला नशिबाची साथ मिळतेच. हे उपाय आणि ही सेवा करेल, अगदी साधा सोपा उपाय आहे.
त्याआधी तुम्हाला मी सांगते, जेव्हा आपण एखादं कर्ज घेतो ना तर ते कर्ज मंगळवारी कधीच घेऊ नये. मंगळवार असा आहे, जेव्हा आपण मंगळवारी जर कर्ज घेतले तर ते कर्ज फेडणं आपल्याला खूप प्रमाणे अशक्यच होऊन जाते. त्यामुळे मंगळवारी कर्ज घेऊ नये. पण बघा, जर मंगळवारी एखाद्याला कर्ज आपण घेतले, एखादे कर्ज तर आपण फेडले तर नक्कीच इथून पुढचे काही हप्ते असतील किंवा मंगळवारी एखाद्या समोरच्या व्यक्तीला आपण पैसे दिले कर्ज फेडण्यासाठी तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होते. त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही कर्ज घेऊ शकता. म्हणजे जर तुम्ही गुरुवारी कर्ज घेतले तर नक्कीच तुम्ही ते निर्विघ्नपणे फेडू शकाल. तुम्हाला कर्ज फेडण्यामागे कोणतीही आर्थिक संकटे तुमच्यावर येणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी कर्ज फेडले तर अतिशय उत्तम आहे. गुरुवार आणि मंगळवार हे दोन वार लक्षात ठेवायचे. पण बघा, आजचा जो उपाय आहे ना तो आपल्याला बुधवारी करायचा आहे. तुम्ही घेतला आहे कर्ज तर ते फेडण्यासाठी नक्कीच काहीतरी घडेल. तर बघा, आता हा जो उपाय आहे ना हा आपल्याला मिठाचा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आणि मीठ यांचा खूप जुना संबंध आहे असं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कारण माता लक्ष्मी समुद्र मंथनातून आलेली आहे आणि समुद्रामध्येच मीठ बनते. समुद्र मंथन समुद्रच माता लक्ष्मीचं माहेरघर म्हणून देखील ओळखले जाते. आधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बघा, मिठाचा उपाय करायचा आहे. आता उपाय कसा करायचा ते सांगते. त्याआधी उपाय कोण करू शकते? जर तुम्ही कोणाला कर्ज दिलेले आहे, म्हणजे तुम्ही कोणाला कर्ज दिले असेल आणि तो व्यक्ती तुमचे कर्ज म्हणजे तुमचे पैसे रिटर्न करत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. बरोबर, तुम्ही कोणाकडून तरी कर्ज घेतले आहे आणि ते तुम्हाला रिटर्न करायचे आहे, तुमची मानसिकता पाहिजे पण ते पैसे रिटर्न करायचे, अशा वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्याचबरोबर तुमचे जे काही प्रामाणिक प्रयत्न असेल, कष्ट असेल तर ते तुम्हाला चालूच ठेवायचे आहे. तर मग साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उपाय कसा करायचा ते सांगते. उपाय करण्यासाठी आपल्याला काचेची बाटली किंवा काचेची बरणी घ्यायची आहे. अगदीच छोटी किंवा अगदीच मोठी अशी नाही, मीडियम. आपल्याला काचेची बरणी किंवा काचेची बॉटल घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला पूर्ण बरणी किंवा बॉटल भरून मीठ टाकायचे. आता मीठ कोणतं, आपल्या घरामध्ये आपण जे भाजीसाठी वापरतो ते मीठ नाही, तर बघा असं जाडसर एक मीठ असतं, ते मीठ आपल्याला त्यात टाकायचे. घरामधील नाही, आपल्याला त्यासाठी विकत मीठ आणायचे आहे. पूर्ण ती बॉटल, काचेची बॉटल किंवा बरणीभर आपल्याला मीठ टाकायचे. त्यानंतर ते मीठ टाकल्यानंतर त्याच्यावर आपल्याला 3 हिरव्या विलायची ठेवायची आहे. 3 हिरव्या विलायची त्या मिठांवर ठेवायची आहे. आटे त्याच पद्धतीने बघा, पंढरपूर आता पांढरा कोणता फूल तुम्हाला पांढरा चाफ्याचं किंवा बघा पांढरं जर तुम्हाला रुई मिळाली तर अतिशय उत्तम. रुई जर तुम्हाला पांढरी मिळाली तर नक्कीच तुम्हाला जो काही तुम्ही उपाय करताना तो 100% दिसतो, तुम्हाला त्याचं फळ मिळते. बघा, काचेची बरणी भरून त्यासोबत 3 विलायची, त्यावर एक पांढरं फूल ठेवायचं आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला ती बरणी देवघरासमोर ठेवायची. त्यावर आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात बरणीवर ठेवला आणि उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. कर्ज फेडण्यासाठी सगळ्यात प्रभावी जर कोणता मंत्र असेल तर तो आहे धुमावती मंत्र. आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळेस त्या बरणीवर म्हणजे त्या बॉटलवर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि धुमावती मंत्र हा 108 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. धुमावती मंत्र कोणता आहे तोही तुम्हाला मी सांगते. ओम धुम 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 धुमावती स्वाहा. तुम्हाला हा मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. बघा, ओम धुम धुम धुमावती स्वाहा हा धुमावती मंत्र आपल्याला 108 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर आपण जी काही बॉटल किंवा बरणी घेतली आहे त्याला झाकण लावायचं नाही. पांढरं सफेद वस्त्र घ्यायचं आणि त्या वस्त्राने त्यात जे काही तोंड असेल ते आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. त्याच्या आधी त्या बरणीतलं थोडंसं मीठ आणि एक विलायची आपल्याला बाजूबाजूला काढून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही आपण ती बरणी ते सफेद वस्त्राने पॅक करायचं आहे आणि ती बरणी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तिजोरी असते, म्हणजे आपण जिथे आपले पैसे साचून ठेवतो तिथे ती बरणी आपल्याला ठेवायची आहे. आता बाजूला काढून घेतलेली एक विलायची आणि थोडंसं मीठ, त्याचं काय करायचं तर एका छोट्याशा कागदामध्ये किंवा लाल कलरच्या कापडामध्ये तुम्ही ती वेलची आणि ते मीठ बांधून घ्यायचे आहे आणि ती जी पुडी असेल ती तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. म्हणजे स्त्री असेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, पुरुषांनी पाकिटमध्ये, पण ती कंटिन्यू असली तुमच्या जवळच राहील अशा ठिकाणी ती ठेवायची आहे. अगदी साधा सोपा आहे, नक्कीच करून बघा. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण जी काचेची बरणी बॉटल पूर्ण पॅक करतो तेव्हा आपल्याला त्यावर धूप दीप ओढायचा आहे, म्हणजे ओवाळायचा आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे. आपल्याला 6, 7, 4 दरम्यान जेव्हा संध्याकाळी आपण दिवाबत्ती करतो त्या टायमिंगला ती बरणी काढून धूप दीप ओवाळून त्याचबरोबर रोज संध्याकाळी आपल्याला 108 वेळेस धुमावती मंत्र म्हणायचा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे ही. तुम्ही अगदी 2-3 महिने करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल, तो बघायला मिळेल तुम्हाला. तो धुमावती मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्कीच तो मंत्र बघून घ्या. साधी सोपी सेवा आहे. तुम्हाला जी पुढे सांगितली ती जवळच ठेवायची आहे आणि जी बरणी बॉटल आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. करून बघा, खूप स्वामी भक्तांना, खूप लोकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. नक्कीच तुम्ही कर्जामध्ये बुडाला असाल तर नक्कीच ही सेवा करून बघा आणि त्याचबरोबर तुमचे जे काही कष्ट, तुम्ही जे काही मेहनत करताय ती प्रामाणिकपणे चालू ठेवा. नक्कीच तुमच्या कष्टाला नशिबाची साथ या उपायाने मिळणार आहे. अगदी छोटीशी माहिती होती, कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये करून सांगा. Shree Swami Samarth. धन्यवाद.